जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत महिंद्रा ओझा 3140 फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टरचं स्पेसिफिकेशन. आणि हा 40 HPचा ट्रॅक्टर आहे आणि आपल्या चॅनलवरती फार कमी ह्या HPचे ट्रॅक्टर आहेत, कारण का हा जो व्हिडिओ बनवण्याचा एक पर्पज आहे, कारण का आपल्या चॅनलवरती कमेंट आली आहे की महिंद्रा ओझा 3140 या फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टरचं स्पेसिफिकेशनचा व्हिडिओ आणा. तर त्या सरांसाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. सर्वप्रथम हा 40 HPचा ट्रॅक्टर असल्यामुळे ह्याचे जे सिलेंडर्स आहेत हे 3 सिलेंडर आहेत. इंजिन रेटेड RPM आहे ते आहे 2500 RPM. Dry टाईपचा एअर फिल्टर दिलेला आहे आणि PTO जो जनरेट होतो हा 34.8 HPचा PTO generate होतो. कॉन्स्टंट मेश आणि सिंक्रोमेश शटलचं आपल्याला याचं ट्रान्समिशन बघायला मिळतं. 12 फॉरवर्ड गिअर आहेत आणि 12 रिव्हर्स गिअर आहेत. ब्रेक्स आहेत ते ऑइल इमर्स ब्रेक्स दिलेले आहेत, डिस्क ब्रेक नाही आहे त्याच्यात. पॉवर स्टेअरिंगचं ऑप्शन आहे कारण का फोर व्हील ड्राईव्ह आहे हा. हायड्रोलिक्समध्ये 950 किलोग्रामची कॅपॅसिटी आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी. आणि हा जो व्हेरियंट आहे ओझा 3140 हा फक्त फोर व्हील ड्राईव्हमध्ये अवेलेबल आहे. आता याची जी टॉर्क आहे, पॉवर आहे, ती आहे 133 न्यूटन मीटरची आणि मॅक्सिमम PTO आहे जो 26 किलो वॉटचा जनरेट होतो, तोच म्हणजे जवळजवळ 35 HPचा. रेअर टायर आहे तो आहे 314 mmचा, 314 mm बाय 609 mmचा, म्हणजे जवळजवळ 12 इंच बाय 24 इंचाचा. ऑटो PTO on ऑफचं बटन दिलेलं आहे याच्यामध्ये, कारण त्याच्यानंतर ऑटो इम्प्लांट लिफ्टिंग दिलेली आहे आणि ऑटो वन साईड ब्रेक दिलेला आहे. त्यानंतर क्रिपर दिलेला आहे. GPS tracker पण दिलेला आहे लोकेशनचा. डिझेल मॉनिटरिंग पण दिलेलं आहे. त्यानंतर फेंडर स्विच टू लिफ्ट इम्प्लिमेंटचं दिलेलं आहे, लिफ्टिंगसाठी स्विच दिलेला आहे. EQL दिलेला आहे. या EQLबद्दल जर का तुम्हाला नॉलेज जास्त हवं असेल तर कमेंटमध्ये सांगा. जर का आपल्याला 10 कमेंट आल्या तर मी याच्यावरती व्हिडिओ बनवीन की EQL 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 असं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तर आपण या व्हिडिओवरती बनवूया. फार इंटरेस्टिंग टॉपिक आहे हा.
हा एक आहे ना इलेक्ट्रॉनिक क्विक लिफ्टिंगचा बटन असतं, त्याच्यावरती एक पूर्ण डेडिकेटेड व्हिडिओ बनवू शकतो. तुम्ही मला 10 कमेंट सांगा, आपण याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. तर असे हे जे आहे ना, हे पूर्ण डिजिटली फार स्ट्रॉंग आहे हा जो मॉडेल आहे महिंद्राचा. तर माझी असं मत आहे की तुम्ही नक्की शोरूमला भेट द्या आणि मलासुद्धा कमेंटमध्ये सांगा की हा नक्की मॉडेल कसा आहे. बिल्डिंग जी कॅपॅसिटी आहे, जी क्वालिटी आहे ती जबरदस्त असणार आहे, कारण का महिंद्राचा ट्रॅक्टर आहे हा. आणि ह्याच्यात फॉरवर्ड रिव्हर्सचं शटल पण दिलेलं आहे, शिफ्टर दिलेलं आहे आणि EPTO पण दिलेला आहे. खूप चांगला मॉडेल बनवलेला आहे. डिजिटली फार स्ट्रॉंग आहे, कारण का एवढे फीचर्स म्हणजे इंडियन कंपनी देते ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. अच्छा, ह्याची जी प्राईज आहे ही कमीत कमी 7,50,000पासून सुरू होते आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये पण वेगवेगळी असणार आहे. आणि जास्त माहिती हवी असेल याची तर आपल्याला तुम्ही महिंद्राच्या वेबसाईटवरती जावा आणि त्यावरती कॉन्टॅक्ट अस या पेजवरती जाऊन तिकडे जो नंबर आहे टोल फ्री नंबर, त्याच्यावरती कॉल करून प्रत्येक आपापल्या जिल्ह्याचं त्यांना सांगा, तर तुम्हाला ते शोरूम कुठे आहे ते नक्की सांगतील. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून जर का महिंद्रा ओझाचं 3140चं जर का कोणाला माहिती असेल तर नक्की आपल्या कमेंट सेक्शनमध्ये टाका, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल.